नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
लग्न खर्च भागविण्यासाठी केली घरफोडी. बंटी बबली प्रेमी युगल शहापूर पोलिसांच्या ताब्यात. भर दिवसा घरफोडी करणाऱ्या बंटी आणि बबली जोडीला शहापूर पोलिसांनी जेरबंद केले. सिद्धांत श्रीकांत सगरे, वय 24, राहणार धुळेश्वर नगर, कबनूर आणि दिया सचिन गायकवाड, वय 20, राहणार इंदिरानगर, कोरोची अशी आरोपींची नावे असून त्यांच्या ताब्यातून 4,51,600 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 7 सप्टेंबर रोजी विवेकानंद नगर, कोरोची येथील भारती सजन ढाले, वय 47, यांच्या बंद घराचा कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने चोरून नेण्यात आले होते. यात सोन्याचे चेन, नेकलेस, बोरमाळ, मोहनमाळ, अंगठ्या, कानातील टॉप्स, रिंग, चांदीचे ब्रासलेट व कडदोरा असा तब्बल 2,87,000 ऐवजी लंपास झाला होता. ढाले यांच्या फिर्यादीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तपासणीच्या दरम्यान शहापुरातील तुळजाभवानी मंदिराजवळ दुचाकीवर फिरणारे सिद्धांत सगरे व दिया गायकवाड संशयित वाटल्याने त्यांना ताब्यात घेतले. तपासणीच्या दरम्यान त्यांच्या पिशवीत सोन्या चांदीचे दागिने सापडले. चौकशीत दोघांनीही हे दागिने स्वतःच्या लग्न करण्यासाठी चोरी केल्याची कबुली दिली. या कारवाईत गुन्ह्यातील दागिने, दुचाकी आणि मोबाईल असा एकूण 4,51,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आरिफ वडगावे, रोहित डावाळे, अर्जुन भादुले, सतीश कुंभार व ज्ञानेश्वरी राख यांनी ही कारवाई केली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.